गुड मॉर्निंग, Bhosalefamilyमध्ये तुमचं स्वागत आहे. इथे सकाळचे वाजले होते 8. आज खूप उशीर झाला होता. मला लवकर टिफिन द्यायचा होता माझ्या मिस्टरांना, तर मी आमच्या दोघींना चहा ठेवला, स्वराला आणि मला. आम्ही दोघीजणी चहा पिलो. चहा पिऊन झाल्याच्यानंतर मी लगेच स्वयंपाकाला लागले. तुम्ही आता कंटिन्यू बघत राहा. मी भाकरी करत असताना स्वरा विचारते, मम्मी तू किती गं पटापटा भाकरी बनवते, मी कधी गं शिकणार? मी तिला म्हणले, शिकशील तू हळूहळू, आता सध्या तू अभ्यासात लक्ष दे, अभ्यासात जास्त लक्ष दिलं पाहिजे तुझ्यासाठी, ते जास्त महत्त्वाचं आहे. जेव्हा तू 8 क्लासमध्ये जाशील ना तेव्हा मी तुला सगळं शिकवेल, आत्ता काय तू शिकू नकोस म्हणलं. आता फक्त बघत राहा मम्मी कशी बनवते आणि कशी नाही, तू ह्याच्याकडे जास्त लक्ष दिलं पाहिजे. गाईज, तुम्हाला एक सांगू का, माझ्या पप्पांना आणि माझ्या मम्मीला आहे ना माझ्या हातातली भाकरी केलेली खूप आवडते. माझे मम्मी पप्पा म्हणतात, लग्नाच्या आधी तर कधी तू भाकरी केला नाही, आता लग्न झाल्यावरती बरोबर छान भाकरी करायला लागले. आम्हाला वाटतच नव्हतं की तू एवढा चांगला स्वयंपाक करशील म्हणून, असे मला नेहमी बोलत राहतात. मला हसायला येतं असं ते बोलल्यावरती. आता इथे माझ्या भाकरी झाल्या होत्या. इथं मी माझ्या मिस्टरांचा टिफिन भरत होते. इथं टिफिन भरून झाल्यावरती माझ्या शॉपवरचा मुलगा आला, त्याला मग मी टिफिन दिला, तो लगेच टिफिन घेऊन गेला. बघत राहता पुढे.
फायनली इथे सगळं माझं काम झालं होतं. काम झाल्याच्यानंतर माझ्या मुली मोबाईल बघत बघत जेवत होत्या. म्हणल्या, मम्मी, आम्हाला मोबाईल बघत बघत जेवायचं आहे.
कवर बोबडं बोलतोय का नको? त्याच्या मागची पोरं चांगली बोलतात.
दीदी, तो घाबरेल, तिकडे नको जाऊ, चल.
बघा, पडसाल दोघं.
आम्ही इथे एका कार्यक्रमाला निघालो होतो. आमच्याकडे जो मुलगा कामाला होता त्याच्या बायकोचं आज ओटीभरण होतं. त्यांनी आम्हाला खूप फोर्स केलं होतं, मॅडम या तुम्ही, शेठ या तुम्ही. मी म्हणलं नको जायला एवढा उशिरा, तरी पण आम्ही गेलो. आता कंटिन्यू बघा.
मी सोनी तुमची सोनी, मना प्रेमान म्हणता हो राणी, डोळ्यांनी पाहून द्या समिंदराचं ते पाणी. सांगा जाणार कवा मला नेणार कवा, सांगा जाणार कवा मला नेणार कवा, आता तारीख ठरवाल का? हुनाखवा बोटीन फिरवाल का, हुनाखवा बोटीन फिरवाल का?
आम्ही फायनली तिथे पोचलोच होतो.
आपल्याला चहा नाही पिणार मग.
मी पण नाही पिणार. काय झालं? दिवस कमी होईना आपला.
नाही नाही, काकाला पाठवणारच नाही. मग काय करणार तेव्हा? मी कसं नाही पाठवणार. तो सारखा तू नको तुला जाऊ.
नाही, मी पण नाही बोलणार भाऊ, जेवली ना माझी सवय. नमस्ते कर.
नमस्ते कर. नाही नाही नाही, सॉरी सॉरी सॉरी. जा जा काका, तुमचीच काका आहे. त्याचा नाही, त्याचा काका नाही आहे.
नाही, तुझं काका, तुझं काका आहे. विचार करतोय तो. तुझं नाही आहे काका, माझा आहे.
आम्ही तिथून निघाल्यावरती लाडू बोलत होती, मम्मी मला पेस्ट्री केक खायचा आहे, नाही तर मला कोल्ड कॉफी प्यायची. मी म्हणलं काही नाही भेटणार, तरी पण आम्हाला जबरदस्ती घेऊन गेली. मग तिथं गेल्यावरती दोघींना पेस्ट्री आणि एक चॉकलेट बॉल घेतला. तर लाडू खूप खुश होती, तिला घेणार खायला म्हणून. माझा आजचा ब्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. Bye, good night.